नमस्कार. हे जे पाठीमाग आपल्याला मशीन दिसतंय हे स्टोन पिकर म्हणजे शेतातलं माळरानावरचे दगड गोळा करण्याचं मशीन आहे. तर ह्या मशीनची खासियत अशी की जे काम आपल्याला माणसाकरवी दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये लागायचे एकरी, तर हे दोन तासामध्ये एक एकरचे दगड वेचण्याचं काम करतंय. आणि शेतकऱ्यासाठी हे मशीन वरदान आहे. हे बनवले आमचे नरसिंह टेलर्स कळंब यांनी हे मशीन बनवलेलं आहे. तर हे तुम्ही बघता हे शेतामध्ये दगड दिसतात, हे दगड जर माणसानं उचलायचं म्हणलं तर समजा त्याला बराच खर्च होतो किंवा मग उचलणं जिकरीचं काम आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या जवळपास पंचवीस टक्के जमीन अशी माळरान म्हणजे ह्यासारखी की जी शेतीमध्ये आपल्या शेती करता येत नाही किंवा करता येत नाही. कोळपणे असेल किंवा कुळवणे असेल तर अशा दगडामुळे आपल्या शेतामध्ये काय काम करता येत नाही. तर हे जे मशीन बनवलेलं आहे ते मशीन आपल्या शेतातलं दगड गोळा करण्याचं काम करतं आणि साधारणतः दोन तासामध्ये एक एक एकर रान क्लिअर करतं. तुम्ही बघू शकता की दगड वेचलेले आणि दगड वेचून त्या तिकडे ढिगारा टाकलेला आहे पलीकडं. तर अशा प्रकारचं मशीन हे नरसिंह टेलर कळंब यांनी बनवलेलं आहे आणि मशीन हे शेतकऱ्यासाठी एकदम छान आहे आणि वरदान आहे. आणि हे मशीनमुळे एक दुसरा फायदा असा आहे की मशीन स्वतः दगड गोळा करून मशीनमध्ये एक टँक आहे ज्याच्यामध्ये एक एक अर्धा ब्रास मटेरियल दगड साचतो आणि तो साचलेला दगड तो मशीनच्या सहाय्याने डायरेक्ट तुमच्या ट्रॉलीमध्ये किंवा मग टिप्परमध्ये टाकू शकतो.